अरे काय सांगू तुला चिमट्या, अरे प्रेम करावं तर त्यानेच. हो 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 होय तर.
हा? काय सांगतास काय? म्हणजे तुझ्यापेक्षाही
अरे माझं कसलं घेऊन बसला?
काय सांगतो?
खरोखर ते मुजुमदार माझे आणि ती चंद्राबाई सुद्धा माझीच. अरे माझीच म्हणजे कशी, मुजुमदार माझे म्हटल्यानंतर ती माझी नव्हे, त्यांची जरी असली तरी माझीच असं म्हणतो मी, समजलं?
हा?
हा. अरे काय सांगू तुला, त्यांच्या स्वागतासाठी ती जी काय करते रे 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 रे, विचारू नको, समजले? अरे ते येण्यासाठी त्यांची जय्यत तयारी. हो हो. अरे सुंदर पैठणी नेसून, अंगावर वस्त्र अलंकार परिधान करून, अरे रे रे रे, काय विचारतो, वा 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 वा, त्यांच्या स्वागतासाठी स्वारी सज्ज. हो माहित आहे तुला, जरा मी कृती करून दाखवतो. हा समजले? <laughs> त्याशिवाय तुला कळणार नाही. हा. ही बघ, ही अशी नवी पैठणी, समजले? आणि हा पदर हा असा, आणि नाकात ही पहा ही नथ सुद्धा आणली आहे. हो माहितीये, दाखवतो. हा ही पहा, अशी.
गेला फुकट गेला मेला.
अरे तुला दाखवतो, समजले?
आता
साज शृंगार करून अगदी त्यांची मार्ग प्रतीक्षा करत असते, समजले?
हा
हा थोडा वेळ पहा, इकडून दरवाजापर्यंत. शी बाई, काय म्हणायचं यांना, किती उशीर झाला, राहिले कुठं? परत चिंतोजीचा मला आवाज येतोय, खरा का त्यांच्या पावलाचाच आवाज मला वाटतोय. हा आता करायचं तरी काय? चुकून भागून नंतर ती सुरुवात करते. कशी माहितीये? कशी? झाल्या तिन्ही सांजा, झाल्या तिन्ही सांजा, करून सिंगार साज, वाट पाहते मी ग येणार साजन माझा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा.
गेला फुकट गेला.
झाल्या तिन्ही सांजा, करून सिंगार साज, वाट पाहते मी ग येणार साजन माझा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. झाल्या तिन्ही करून सिंगार साज, वाट पाहते मी ग येणार साजन माझा, येणार साजन.
मेले कंबर मोडेल तुझी.
तू काय ते तुझं आपलं काही नाही, समजले? काय करायचं बाई, जीवाची तळमळ नुसती वाढतच चालली क्षणोक्षणी. एवढ्या काय सांगू तुला, दारावरती टकटक टकटक, हा दारावरती टकटक होतात.
हा काय? हा
हळू चाल. सॉरी दारातच उभी का, आत यानाकडे.
काय
सॉरी दारातच उभी का, आत यानाकडे.
नागडे बोलावते?
अरे
ए, मेल्या, काहीतरी बोलू नको.
अरे ती त्या ती ते सांगते त्याप्रमाणे मी तुला सांगतोय, पण सॉरी ती दारातच उभी.
म्हणजे ती काय म्हणते, या ना गडे, असं सांग मेल्या.
हो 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 अशी म्हणते. पण सॉरी आमच्या मुजुमदारांची आत काही येत नाही.
हा कशासाठी रे?
कशासाठी माहितीये? त्याला एक कारण आहे.
हा
हा, जोपर्यंत चंद्राबाईची करंगळी त्यांच्या करंगळीत जात नाही तोपर्यंत त्यांची स्वारी आत येत नाही. समजले? हे दाखवतो. हा हा ये ना जरा. हा असं
मेल्या.
तुमचं आपलं काहीतरी ईश्वर मला बाई लाज वाटते. समजले? असं हे झालं की वा वा वा, ही सुंदर मंचकावरती पलंग सजविला जातो.
हा हा
तिथं आपल्या हातानं हळूच एक पानाचा विडा त्यांच्या मुखात असा. अरे असं नाही रे, असं इकडे. हा हा हे झालं की त्यांच्या स्वागतासाठी वा काय ती लावणी खरोखर अगदी आमचे मुजुमदार त्याच्यात भारावून जातात. समजलं? पाहायचंय. हा नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान, नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान, त्याचा आला तरुण पण मी
मेल्या,
असो का रे? मला बाई लाज वाटते.
तुला काय वाटतं चंद्राबाई झाली? अरे मेल्या, नाचता नाचता तुझी कंबर मोडेल. चंद्राबाई राहील एका बाजूला, मुजुमदार राहील एका बाजूला. एकदा घटना घडली एका बाजूची बरगडी मोडली मेले.
नाही रे,
आता जर तू कंबर मोडेल बिचारी बायको नु.
तू माझ्या बाजूला बसत नाहीस. ए चिंत्या, मला सांग रे, प्रेम असं असावं की नाही?
काय? हा.
हो ना? लु, लु, लु. ओ पण कसं वाटलं? अरे प्रेम करावं तर असं करावं, समजले?
ए अंत्या, पुढं काय झालं ते सांग.
काय नाही, काय झालं रे, काय सांगू काय? वा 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 वा. हे सारं संपतात दोन्ही आपल्या एकमेकाच्या मिठीत विसावली.
हा?
हो, पुढचं चालू आणि आम्ही माग.
ती एकमेकाच्या मिठीत आणि तुझं असं काय होत आहे?
हो हो, काय सांगू तुला, मला सुद्धा वाटतं रे, पण काय करू, लग्न झालं ना माझं, समजले? पण काय, अरे ती जणू सती महानंदा कशी ती व्यवसाय.
हा? महानंदा कशी होती?
अरे पुराण कथा आहे ती, माझ्या आजोबानं माझ्या बापाला सांगितली, माझ्या बापानं मला सांगितली, मला सांगितली ती मी आता तुला सांगतो, समजले?
हा सांग सांग, रांडेच्या लवकर सांग एकदा.
अरे शिवे देऊ नको रे, असं काय करतो, मला बाई लाज वाटते. हा, तर काय म्हणत होतो मी, काय म्हणत होते, काय म्हणत होतो? हा चिंत्या, अरे ती महानंदा की नाही व्यवसायानं वेश्या होती, पण एका वेळी एकाच पुरुषाशी संबंध ठेवायची.
हा हा
त्याप्रमाणे आमची चंद्राबाई हा इतर पुरुषाला तिथं थारा नाही.
काय सांगतोस काय?
हा, फक्त मुजुमदार, मुजुमदाराशी तिची संबंध.
म्हणजे खरं प्रेम करते ती मुजुमदारांवरच.
हा हा हा, मुजुमदारांवरती.
पण त्या चंद्राबाईनं काय केलं हे तुला कळलं?
काय केलं?
त्या चंद्राबाईनं अरे त्या मुजुमदाराच्या तोंडात मारलं.
हा
काय म्हणे मुजुमदार देव माणूस, अरे एका बाईनं त्याच्या तोंडात मारलं.
चिंत्या, अरे खरं सांगतोस?
तुझ्या बापाची शपथ.
कधी घडलं, कसं मारलं, असं मारलं? गोबाडी चिंत्या कसं मारला? आता पुढं करूया काय?
अरे त्या मुजुमदारालाही जाऊ दे खड्ड्यात,
आणि त्या दामाजीलाही जाऊ दे. हा,
आमचं पुढे कसं काय?
काळजी करू नकोस. हा मंगळवेढा सोडायचा आणि जायचं.
हा कुठं?
कुठं जायचं माहित आहे?
मी असं म्हणतो आता एखाद्या विहिरीत जीव देऊया.
अरे नको रे बाबा, अरे सोन्यासारखा आपला जीव कशाला उगाच फुकट घालूया, त्याच्यापेक्षा एक काम करूया.
काय?
कुठं जाऊया माहितीये का?
कुठं कुठं कुठं?
कुठं कुठं काशी काय?